काय कुठपर्यंत आले दिवाळी तयारी होय?
सगळं झालंय आता. आज लक्ष्मीपूजनचं जाऊन बस सामान आणायचं राहिले फक्त बाजारात.
तर सगळी तयारी झालेली आहे बा, ती पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल. पण आता चाललोय बाजारात लक्ष्मीपूजनचं ते सामान आणायचं.
मूर्ती, झाडू, पानं, सुपारी, ते सगळं ला- जेवढं साहित्य लागतं ते सगळं घेऊन यायचं आता पटापटा जाऊन.
हम्म. आणि हो का दिदू चालू आहे बा कालवा.
सहा ते आठ पर्यंत टायमिंग आहे लक्ष्मीपूजनाचा.
हो का? अय दिदू, कुठलं गाणं म्हणा लागली तू?
रांगोळीचं म्हणाले.
रांगोळीचं गाणं म्हणा लागली ती तू बघा. रांगोळी काढायचं गाणं चालू आहे तिचं. शॉपिंग झाली का नाही तुमची?
तुला काय बाहेर घेऊन जाणार नाही म्हणून तिचं काय आवरलं नाही, ती पाच पाच मिनिटं लांब घाण करते म्हणून हाय असं अवतार ठेवलंय तिचा आज. ए!
आणि शॉपिंग झाली का नाही?
फक्त लेकरांनी शॉपिंग केलं, माझी अजून केली ना. आता उद्या मला बाहेर जायचं तरी शॉपिंग केलं नाही बाबांना.
करायची हिची पण शॉपिंग बघा एकदाच चांगलं दहा बारा हजार रुपये आणून आणून करायची.
वाजू नको, वाजू नको,
कालवा कालवा हो का, कालवा अजिबात चालू आहे कालवा अजिबात.
मारू नको लेकराला, सणासुदीत मारू नका बर, घरचे लक्ष्मी येते.
दिदू तुला मम्मीने मारलं का नाही? कोणी मारलं तुला?
कोण मारलं तुला? कोण मारलं? का मारताय लेकराला सारखं सारखं उगाच?
तुझ मारलंय की.
हा मी मारले. गेली रुसून बघा,
तर आपला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा.
रुसून बसली बघा.
हो का, पोरगी बसून बसली हो का इथे कोपऱ्यात. हो का, हो का, कोणी मारलंय तिथं तुला? <laughs> कधी मारलं का तिथं तुला मी?
औषध नाही पाणी.
तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि जे कोण नवीन आहे ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आपल्या आयडी खूप खूप रँक कमी झालेले आहे, तर जास्तीत जास्त व्हिडिओ बघून आपल्या आयडीला रँकवर न्या.
Bye bye, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर.
Bye bye.